Geo Marathi, ते धडक ते धडक.
SS communication आणि सर्व्हिसेसद्वारा संचलित असणारे the mobile space घेऊन येत आहेत दसरा आणि दिवाळीनिमित्त धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. तसेच 9,999 रुपयांच्या स्मार्ट अँड्रॉइड TV खरेदीवर होम थिएटर मिळवा एकदम फ्री. एवढेच नव्हे तर ब्रँडेड मोबाईल एक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीने मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. त्वरा करा, धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: संगम मेडिकल समोर, मायणी रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक 1 ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. खानापूर मतदारसंघात महाविकास आघाडीतील उमेदवारीची रस्सीखेच अद्यापही कायम आहे. पाटील आणि आटपाडीच्या देशमुख गटात ही रस्सीखेच सुरू आहे, परंतु अत्यंत सकारात्मक पद्धतीने दोन्ही गटात ही रस्सीखेच सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. एकमेकांमध्ये वादाची ठिणगी न पडू देता एकत्रितपणे दोन्ही गटाचे प्रयत्न सुरू आहेत. महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत दोन्ही गटाचे नेते एकत्रित चर्चेसाठी जात असल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटील यांची देखील दोन्ही नेत्यांनी एकत्रित भेट घेतल्याचे सांगण्यात येत आहे. तिकीट फायनल झाल्यानंतर दोन्ही नेते एकास एक लढतीसाठी एकमेकांसोबत राहण्यावर ठाम असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. खानापूर मतदारसंघात महाविकास आघाडीतील उमेदवारीसाठी सुरू असलेली रस्सीखेच अद्यापही कायम असून माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख आणि माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. परंतु अत्यंत सकारात्मक पद्धतीने दोन्ही गटात ही रस्सीखेच सुरू असून एकमेकांमध्ये वादाची ठिणगी पडू न देता एकत्रितपणे दोन्ही गटाचे प्रयत्न सुरू आहेत.
त्यानुसार महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत सदाशिवभाऊ पाटील आणि राजेंद्र अण्णा देशमुख एकत्रितपणे चर्चेसाठी जात असल्याची माहिती समोर येत आहे. 2 दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटील यांची देखील या दोन्ही नेत्यांनी एकत्रित भेट घेतल्याचे देखील सांगण्यात येत आहे. तिकीट फायनल झाल्यानंतर दोन्ही नेते एकास एक लढतीसाठी एकमेकांसोबत राहण्यावर ठाम असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादीकडून नेमकी उमेदवारी कोण करणार यावर आगामी 4 दिवसात तोडगा निघेल असे देखील सांगण्यात येत आहे. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.